हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मराठी पाठ दुसरा स्वप्न विकणारा माणूस या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी तुमचे मत स्पष्ट करा असा आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे. यातील जो काही पहिला प्रश्न आहे तो म्हणजे गावात येणाऱ्या माणसाला गावकरी सपनविक्या म्हणत. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे गावात एक माणूस घोड्यावर बसून यायचा, पिंपळाच्या पाराखाली थांबायचा, देशोदेशीचे खूप अनुभव सांगायचा, त्याची बडबड लोक मोठ्या उत्सुकतेने ऐकत असत. तो निघून गेल्यावर मग लोक म्हणत की हा बडबड्या आला की आपल्या तरतरी पेरून जातो, त्याच्या बोलण्यानं जगाची ओळख झाल्यासारखं वाटतं. काही काळ आपण आपलं दुःख विसरतो, तो त्याचं स्वप्न आपल्या डोळ्यात उतरून जातो, म्हणून लोक त्याला सपन विक्या म्हणत. पाहूया मित्रांनो दुसरा प्रश्न. स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा जो काही उद्देश आहे मित्रांनो तो या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे गावात जाणे, तिथल्या लोकांना एकत्र जमवणे, त्यांच्याशी बोलण्यासाठी सुकामेवा विकणे, यातून स्वप्न विकणाऱ्या माणसाला खूप आनंद मिळत असे. आपले अनुभव, आपल्या जवळचे ज्ञान इतरांना सांगावे व दुसऱ्यांना आनंद द्यावा हे स्वप्न विकणाऱ्या माणसाचं स्वप्न होतं. हा त्याचा गावात येण्यामागचा उद्देश होता. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. स्वप्न विकणाऱ्या माणसाचे खालील मुद्द्यांच्या आधारे दोन दोन वाक्यात या ठिकाणी आपल्याला वर्णन करायचं आहे. पाहूया मित्रांनो याचं उत्तर. या ठिकाणी स्वप्न विकणारा माणूस याचं जे काही वर्णन करायचं ठरलं ते म्हणजे त्याचा जो काही पेहराव होता मित्रांनो तो, त्याचे बोलणे, त्यानंतर त्याचे स्वप्न. या ठिकाणी त्याचा जो काही पेहराव होता मित्रांनो तो म्हणजे तलम रेशमी धोतर, त्यावर तसाच जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यावर चष्मा आणि पायात चामडी बूट असा त्याचा पेहराव होता. पाहूया मित्रांनो त्याचे बोलणे. आपले बोलणे तो वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून फुलून सांगायचा. तो लोकांना स्वप्नात धुंद गुंगवत असे. त्याचे जे काही स्वप्न होते मित्रांनो ते म्हणजे आपले अनुभव, आपल्या जवळचे ज्ञान इतरांना सांगावे, दुसऱ्यांना आनंद द्यावा हे त्याचे स्वप्न होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. खालील आकृत्या पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला पहिली आकृती दिलेली आहे ती म्हणजे स्वप्नाविषयी लेखकाचे मत या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचं आहे. तर याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे अशा संवेदनशीलचा अभाव असणारी माणसं ना धड इकडे ना धड तिकडे अशी अंधातरीच तरंगत राहतात. त्यानंतर मित्रांनो ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. त्यानंतर मित्रांनो जे स्वप्न आपल्याला समृद्ध करत ते बघण्यासाठी मात्र संवेदनशील असावं लागतं. त्यानंतर मित्रांनो, ज्याचं मन असं तीव्र संवेदनशील असतं ती माणसं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. त्यानंतर मित्रांनो, ही माणसं स्वतः काहीतरी आदर्श बनवून वावरतात, नाहीतर इतरांना आदर्श बनवतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. या ठिकाणी पुढील प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे स्वप्नाविषयी इतरांचे मत या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचं आहे. याचे जे काही पहिलं उत्तर आहे ते म्हणजे कुणी कुणी स्वप्नांना भलतच तुच्छ लेखतात. त्यानंतर मित्रांनो, भलती सलती स्वप्न पाहू नकोस असा ते सल्ला देतात. त्यानंतर मित्रांनो, स्वतः आदर्श बनून वावरावे. त्यानंतर मित्रांनो, काहींच्या मते स्वप्नाळू वृत्ती घातक असते. पाहूया मित्रांनो पुढील आकृती. या ठिकाणी पुढील आकृती आहे ती म्हणजे स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू या ठिकाणी आपल्याला सांगायच्या आहेत. तर या ठिकाणी पहिली वस्तू आहे ती म्हणजे वेलदोडा, त्यानंतर बदाम, किसमिस, सुपारी, खारीक, खोबरं, काजू इत्यादी जे काही गोष्टी होत्या मित्रांनो या त्या स्वप्न विकणाऱ्या माणसाच्या गाठोड्यातील वस्तू आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न किंवा पुढील आकृती. या ठिकाणी पुढील आकृती आहे ती म्हणजे स्वप्न विकणाऱ्याचे किस्से ऐकणाऱ्यांचे फायदे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. तर याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पहिला किस्सा आहे मित्रांनो तो म्हणजे त्याने अनुभवलेलं असं समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून फुलून सांगायचा. त्यानंतर मित्रांनो, लोक आपलं दुःख काही काळ विसरून जायचे. त्यानंतर निरनिराळ्या प्रांतांची रीतिरिवाजांची माहिती त्यांना मिळायची. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. स्वप्न विकणारा माणूस गावात आल्यापासून गाठोडे सोडेपर्यंतच्या घटनांचा ओघतक्ता या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. उदाहरणार्थ पिंपळाच्या पारावर थांबणे, या ठिकाणी तो ओघतक्ता आपण या प्रकारे तयार केलेला आहे मित्रांनो. पिंपळाच्या पानावर थांबणे, त्यानंतर पारावर असलेल्या लोखंडी कडीला आपला घोडा बांधणे, त्यानंतर मित्रांनो चामडी पिशवीतलं पाणी घटाघटा पिणे, त्यानंतर एटीत झाडाच्या पारावर बसणे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. कल्पना करा व लिहा. या ठिकाणी आपल्याला कल्पना करायची ती म्हणजे स्वप्न विकणारा माणूस तुम्हाला भेटला आहे व त्याच्याशी तुमचा संवाद झाला आहे अशी कल्पना या ठिकाणी आपल्याला तयार करायची व लिहायची आहे. पाहूया ती कल्पना. या ठिकाणी पहिले मी तुम्ही पारावरच का बसतात असा प्रश्न त्यांना विचारेल. त्यानंतर स्वप्न विकणारा माणूस त्यावर मला उत्तर देईल ते म्हणजे कारण इथे लोक गोळा होतात, त्यांचा गराडा पडतो. त्यानंतर मित्रांनो स्वप्न विकल्याने पैसे मिळत नाहीत, मग स्वप्न का विकतात? या ठिकाणी तो म्हणतो मला समाधान मिळतं. त्यानंतर मी त्याला पुढचा प्रश्न विचारतो तो म्हणजे कसलं समाधान? या ठिकाणी तो उत्तर देतो ते म्हणजे मी अनुभवलेलं समृद्ध विश्व त्यांना फुलून सांगण्याचं समाधान मिळतं. त्यानंतर मित्रांनो मी विचारतो मी विद्यार्थी आहे, मला एखादं स्वप्न द्या ना, मला समाधान वाटेल असं. या ठिकाणी तो मला उत्तर देतो ते म्हणजे शिकत असताना नुसतं पुस्तकी ज्ञान घेऊ नकोस, नवं काहीतरी शोधून काढ, संशोधन कर, नवे प्रयोग कर. या ठिकाणी मी विचारतो संशोधन ते कशासाठी? त्या ठिकाणी तो मला उत्तर देतो ते म्हणजे लोकांचं जीवन सुखी करण्यासाठी हे स्वप्न उराशी जपून ठेव. या ठिकाणी मी त्याला उत्तर देतो ते म्हणजे हे स्वप्न मी या क्षणापासूनच उराशी जपून ठेवलं. धन्यवाद. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा पाठाचा स्वाध्याय होता स्वप्न विकणारा माणूस या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.